तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
येणाऱ्या संविधान दिनानिमित्त नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्था शाखा गडचांदूर तालुका कोपर्णाच्या वतीने गडचांदूर शहरातील आणि परिसरातील घरकाम करणाऱ्या महिलांना साड्या वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्थेच्या नागपूर विभाग महिला उपाध्यक्षा सुनैना तांबेकर, संघमित्रा ताकसांडे, निशा डफाळे, शीला शेट्टी, कोपर्णा तालुक महिला अध्यक्षा उषा टोंगे, उपाध्यक्षा अरुणा सालवटकर, सचिव विजया नामेकर, संघटिका सुलभा कुरेकर, शीतल दोटे, स्मिता विरुटकर, किरण अहिरकर, लीना लांजेकर, माया टिकले, सविता विहिरे, सीमा वरारकर आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. गडचांदूर शहर आणि परिसरातील घरकाम करणाऱ्या महिलांना साड्या वाटप करून मानवता विकासाचे कार्य केले. आपल्या घरातील कामे करताना अत्यंत धावपळीच्या वेळात घरकाम करणाऱ्या महिलांची साथ मिळते. त्यांना अधिक मोबदला जरी दिला तरी संपूर्ण घराची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली जाते. त्यामुळे घरमालक आणि घरकाम करणाऱ्या महिलांमध्ये एक परिवाराचा सदस्य म्हणून आपण बघितले पाहिजे. या विश्वासाने नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्थेच्या महिलांनी पुढाकार घेत हा स्तुत्य उपक्रम राबविला. पर्यावरण संवर्धन, वृक्ष लागवड आणि सहकार्य वृत्ती जोपासून मानवता विकासासाठी आपला हातभार लागावा याकरिता तालुका कोपर्णा गडचांदूर शहर टीम ही कार्यरत असून वेळोवेळी उपक्रम राबवून समाजाचे आपण देणे लागतो या भावनेतून कार्य करीत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजया नामेवार यांनी केले. प्रास्ताविक अरुणा सालवटकर यांनी तर आभार लीना लांजेकर यांनी मानले. घरकाम करणाऱ्या महिलांसाठी दरवर्षी मेळावा आयोजित करून त्यांच्या सुप्त गुणांना वाव देणे आणि त्यांच्या समस्या सोडविणे या संदर्भात उपस्थितांना मार्गदर्शन केले. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निकळे, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.